एकेकाळी एकमेकांच्या विरोधात ठाम उभे असलेले पण आज एकाच व्यासपीठावर येत आहेत. मी बोलतेय शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांच्याबद्दल. नाशिकच्या रस्त्यांवर खड्डे आहेत, पाण्यासाठी लोक हैराण आहेत आणि गुन्हेगारीचं सावट वाढत चाललंय. शहराच्या या दुरवस्थेच्या विरोधात आता शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे एकत्र आलेत. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची घोषणा होताच नाशिकमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. दोन्ही पक्षांनी एकत्र मोर्चा काढण्याची तयारी सुरू केली. भाजपच्या गैरकारभाराविरोधात आता जनतेचा आवाज रस्त्यावर उतरतोय. एवढंच नव्हे तर याच सर्व पार्श्वभूमीवर हे युतीतले शिलेदार भाजपला टार्गेट करतायत. हाच संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नाशिकचं राजकारण सध्या चांगलंच तापलंय, कारण काय तर दोन जुने राजकीय प्रतिस्पर्धी आता एकाच वाटेवर चालू लागलेत. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे हे दोन पक्ष आता एकत्र आलेत आणि त्यांची सुरुवात नाशिकमधून अगदी उत्स्फूर्तपणे झालेली आपल्याला दिसतेय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्र येण्याची अधिकृत घोषणा केल्यानंतर नाशिकमध्ये दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी लगेचच सक्रिय झालेत. मंगळवारी शिवसेनेच्या बैठकीनंतर थेट मनसेच्या कार्यालयात दोन्ही पक्षांचे समर्थक एकत्र जमले आणि एक स्पष्ट संदेश दिला की आता आपण एकत्र येणार आहोत, आक्रमक होणार आहोत आणि भाजपच्या चुकीच्या कारभाराविरोधात रस्त्यावर उतरणार आहोत. खरं तर हे सगळं का घडतंय हे समजून घ्यायचं असेल तर आधी नाशिकच्या सध्याच्या परिस्थितीकडे नजर टाकावी लागेल. नाशिक म्हणजे एकेकाळी स्वच्छतेसाठी, सौंदर्यासाठी ओळखलं जाणारं शहर आज खड्ड्यांनी भरलेलं आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय आणि गुन्हेगारी वाढतीये. महिलांवरील अत्याचाराचं प्रमाणही चिंता वाढवणार आहे. आणि हे सगळं घडत असताना शहराची जबाबदारी ज्या पक्षाकडे होती तो म्हणजे भाजप, आणि त्यांनी दिलेलं म्हणजेच भाजपनं दिलेलं एकही आश्वासन नीट पार पडलेलं नाहीये. या शहरात भाजप सत्तेत होता, केंद्रात आणि राज्यातही त्यांचंच सरकार आहे, तरीही नाशिकच्या सामान्य जनतेच्या अडचणी संपत नाहीयेत. मग साहजिकच संताप उफाळून येणारच आणि याच संतापातून या दोन पक्षांनी एकत्र यायचा निर्णय घेतलाय, कारण त्यांना जाणवतंय की भाजप फक्त सत्ता राखण्याच्या नादात आहे, जनतेचे खरे प्रश्न त्यांच्या अजेंड्यावर नाहीतच. येत्या 12 सप्टेंबरला नाशिक महापालिकेच्या गैरकारभाराविरोधात आणि नागरी समस्यांवर लक्ष वेधण्यासाठी हे दोन्ही पक्ष एकत्र मोर्चा काढणार आहेत. पण हा मोर्चा म्हणजे निव्वळ शोभेचा नाहीये, तर हे शक्ती प्रदर्शन आहे. एक इशारा आहे भाजपला की तुम्ही जनतेला फसवू शकता, पण जनतेचा आवाज गप्प बसणार नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील यांनी भाजपवर थेट आणि स्पष्ट आरोप केलेत. ते म्हणतात की नाशिक जिल्ह्यात युतीचे 4 मंत्री आहेत, पण जिल्ह्याला आज तागायत पालकमंत्री मिळालेला नाहीये. हे चारही मंत्री गप्प आहेत, काहीच बोलत नाहीत आणि नाशिकला 4 मंत्री असून देखील बाहेरच्या जिल्ह्याचा मंत्री म्हणजेच गिरीश महाजन येतात आणि झेंडावंदन करून जातात. मग खरा प्रश्न हा पडतो की सरकारला काय संदेश द्यायचा आहे? नाशिकला इतकं दुर्लक्षित का केलं जातंय? पाटील यांनी हेही सांगितलं की राज्य सरकारने आणि भाजपने पोलीस यंत्रणेचा सत्तेचा वापर करून विरोधी पक्षातील नेत्यांना फोडून आपल्याकडे आणण्याचा प्रकार सुरू केलाय. हे फक्त राजकीय खेळी नाहीत, तर हा लोकशाहीवरचा आघात आहे. विरोधी आवाज दाबणे, जनतेच्या प्रश्नांपासून लक्ष हटवणे आणि स्वतःच्या खुर्चीची चिंता करणे हेच भाजपचं आजचं धोरण झालंय. आता याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांनी केवळ निवडणूक तयारीसाठीच नव्हे तर जनतेच्या बाजूने उभं राहण्यासाठी एकत्र यायचा निर्णय घेतलाय. या मोर्चाच्या निमित्ताने नाशिकमधील राजकारणात मोठी हालचाल होऊ शकते आणि महायुती विशेष करून भाजपसाठी ही एक मोठी डोकेदुखी ठरू शकते. पण यातली खरी गोष्ट काय आहे माहिती आहे का? भाजपवर टीका करणं हे दोन्ही पक्षांचं उद्दिष्ट असलं तरी सामान्य माणसाचे प्रश्न, त्यांच्या अडचणी, त्याला मिळणारं पाणी, रस्ते, सुरक्षितता या सगळ्यांना आवाज मिळतोय हेच महत्वाचं आहे. राजकारणात मैत्री, शत्रुत्व बदलत राहतं, पण जर त्या बदलातून लोकांना काही खरंच फायदा झाला तर ते स्वागतार्हच आहे. असो, आपण थोडं मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील यांनी भाजपवर जे आरोप केले त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नाशिकमध्ये युतीतले 4 मंत्री आहेत, पण अजूनही या जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा तिढा काय सुटलेला नाहीये. पण महत्वाची गोष्ट अशी की 4 मंत्री असताना देखील भाजपने गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्री पद दिलं, पण त्यावर काहीच दिवसात स्थगिती आली. पण जरी स्थगिती आली असली तरीही अजूनही नाशिकमध्ये झेंडावंदन करण्याचा मान गिरीश महाजन यांनाच मिळतोय. 1 मे महाराष्ट्र दिनाला पण हेच चित्र आणि आता येत्या 15 ऑगस्टला पण हेच चित्र दिसेल. नाशिकचे 4 मंत्री कोण तर माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ, नरहरी झिरवाळ आणि दादा भुसे हे 4 मंत्री सध्या नाशिकचे आहेत. पण तरीही जामनेरचे गिरीश महाजन यांनाच नाशिकचं पालकमंत्री पद देण्याचा भाजपचा हट्ट आहे आणि यावरूनच मनसेने टायमिंग साधत भाजपला टार्गेट केलंय. पण अजून एक गोष्ट यामधून स्पष्ट होते की भाजप खरंच स्वतःच्या फायद्याचंच राजकारण करतंय आणि वेगवेगळ्या खेळी खेळतंय आणि मनसेचे शिलेदार आता हेच मुद्दे पुढे करून भाजपला चांगलंच टार्गेट करताना सध्या दिसतायत. एकूणच काय तर नाशिकच्या राजकारणात सध्या जी घडामोड सुरू आहे ती केवळ दोन पक्षांचं एकत्र येणं नाहीये, तर ती आहे जनतेच्या त्रासाचा, रागाचा आणि अपेक्षांचा एक मोठा आवाज. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांनी मिळून हा आवाज अधिक बुलंद करण्याचा निर्णय घेतलाय आणि 12 सप्टेंबरला होणारा महामोर्चा हे फक्त राजकीय प्रदर्शन नसेल तर तो जनतेच्या प्रश्नांची आठवण सत्ताधाऱ्यांना करून देणारा इशारा आहे. खड्ड्यांमध्ये बुडालेलं शहर, कोरड्या नळांनी त्रस्त जनता आणि गप्प बसलेले मंत्री या सगळ्याचं उत्तर आता जनताच मागणार आहे. सत्ता ही जनतेच्या सेवेसाठी असते, फक्त खुर्ची वाचवण्यासाठी नाही. आणि हेच सांगण्यासाठी हे दोन जुने प्रतिस्पर्धी आता एकत्र उभे आहेत असंही सध्या बोललं जातंय. आता पुढे काय होईल हे निश्चित नाही, पण एक गोष्ट नक्की आहे, नाशिकमध्ये आता एक नवा सूर ऐकू येतोय आणि तो म्हणजे परिवर्तनाचा. पण हे सर्व प्रकरण आता कोणतं वळण घेणार, भाजप आता या मोर्चाला थांबवण्यासाठी काय खेळी करणार हे पण आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सर्व घडामोडींवर तुमचं मत काय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.